हाय मित्रांनो, तुम्हाला न्यू सॉन्ग पाहायला भेटणार आहे लवकरात लवकर आणि त्याच्यामध्ये हिरोनी संजना महालेताई आहे आणि मुकेश दादा उद्घाटन करत आहे. मुकेश दादा, इकडे बघ जरा. आणि अविनाश आपल्याला अं, तुम्हाला माहीतच आहे सर्वांना, डायरेक्शन देत आहे तो, अं, ते उद्घाटन करत आहे. आणि आपले सिंगर हे आहे सिंगर. दादा, तुमचं नाव काय? हा, ते बघा, सॉन्ग तुम्ही ऐकलंच असेल, एक व्हायरल झालं होतं, मिलियन ते गेलेलं होतं रील. ते सॉन्ग या ठिकाणी म्हणजे एक चॅनलवर पाहायला भेटणार आहे. अ, दादा, कोणा तुमच्या चॅनलवर ना? नाव काय चॅनलचं? अक्षय वावरे या चॅनलवर लवकरात लवकर पाहायला भेटणार आहे मस्तपैकी. आणि पाठीमागे दिसतात ते तुम्हाला माहिती आहे, ते आपले जुने हिरो आहे ते. तुम त्यांचं सॉन्ग तर तुम्ही ऐकलंच असाल, म्हातारी झगडं मी इकडं, ते सॉन्ग त्याच्यामध्ये त्याने हिरोचा रोल केलेला आहे, ते आहे ते.
त्यांच्या स्टुडिओ झालाय
आणि ते आता पर आणि त्यांच्याच स्टुडिओला रेकॉर्डिंग झालेलं आहे.
आणि हे गाणं त्यांच्या स्टुडिओ झालंय.
आणि फोन कोणा चाललेला आहे? नितेश बुंदेचा वाटतं, इकडे दाखवलेला जातो. आणि इकडे आहे जे के बोरो कॅमेरामॅन आणि नकुल घाटाल दोन शब्द बोलणार आहे. काय नाही ना.
ग आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन ग आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन, पायऱ्या चढीन ग आई तुझ्या पायऱ्या चढीन ग आई तुझा दर्शन घेईन ग आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन ग आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन.